काळ आला होता पण वेळ आली नव्हती, याची प्रचिती आज सांगलीमधील शरद जाधव हे कृष्णामाई जलतरण संस्थेचे सदस्य आहेत त्यांच्याबाबत आलेली आहे. सध्या उन्हाचा तडाखा वाढत चाललेला दिसून येत आहे. त्यामुळे कृष्णा नदी पात्रात पोहणाऱ्यांची संख्या ही दिवसेंदिवस वाढतानाच दिसून आलेली आहे. पहाटेपासून सायंकाळपर्यंत सर्वांचीच गर्दी कृष्णा नदीकाठी दिसून येत आहे. कृष्णामाई जलतरण संस्थेचे सदस्य शरद जाधव, वयवर्ष छप्पन्न, राहणार एकता कॉलनी मार्केट यार्ड, हे नेहमीच त्यांच्या मित्रासमवेत कृष्णा नदी काठावर पोहण्यासाठी जातात. ते सोमवारी पहाटे साडेपाच वाजण्याच्या सुमारास नेहमीप्रमाणे माई घाटावर पोहण्यासाठी आले. त्यांच्या समवेत त्यांचे मित्रही होते. त्यांचे मित्र काठावर पोहत असताना जाधव हे नदीपात्रात जवळपास मध्यभागी गेले असता अचानक मगरीने त्यांच्यावर हल्ला केला आणि उजवा पाय मगरीने जबड्यात पकडला आणि मगर त्यांना जोरात आत खेचू लागले. अचानक झालेल्या हल्ल्यानंतर जाधव सावध बनले, पण घाबरून न जाता त्यांनी डाव्या पायाने मगरीच्या तोंडावर जोरदार प्रहार केला. मगरीच्या जबड्यावर प्रहार झाल्यानंतर मगरीने त्यांचा पाय सोडला आणि मगर तिथून पात्रामध्ये गायब झाले. तेव्हा जाधव हे पोहत काठावर आले. काठावर असलेल्या त्यांच्या मित्रांनी त्यांना तातडीने सिव्हिल हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल केले. त्यांच्या उजव्या पायात मगरीचे दोन दात घुसल्यामुळे तेथे जखम झालेली आहे. प्राथमिक उपचारानंतर दुपारी एक वाजता त्यांची प्रकृती उत्तम असल्यामुळे रुग्णालयामधून त्यांना डिस्चार्ज देण्यात आला. पुढील काही दिवस त्यांना उपचारासाठी रुग्णालयात यावे लागेल असे सांगण्यात आले. मगरीच्या हल्ल्याबाबत सांगली शहर पोलीस ठाण्यात नोंद झालेली आहे.